उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबागच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त उज्ज्वल भविष्य मैत्रेयी ग्रंथालयाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक रमेश धनावडे व तेजस्विनी फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट जीविता पाटील यांच्या हस्ते उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखाना, पिंपळभाट, अलिबाग येथे करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव, जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष, उज्ज्वल भविष्याचे सल्लागार डॉक्टर नितीन गांधी, माणुसकी प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, जेएसएस संचालक डॉक्टर विजय कोकणे, सुरभी स्वयंसेवी संस्था अध्यक्षा सुप्रिया जेधे, जिल्हा आरोग्य विभागाचे भगवान जाधव, वडके कॉलेज चोंडीचे प्राध्यापक सचिन गोंधळी, डॉक्टर काशीनाथ स्वामी, जिल्हा सामान्य रुग्णालय पॅथॉलॉजिस्ट रेखा पाटील, पत्रकार ॲडव्होकेट रत्नाकर पाटील, डॉक्टर धनंजय शिंदे, अंधश्रद्धा निर्मूलन अध्यक्ष तथा सिग्नल स्कूलचे संचालक नितीन राऊत, अलिबाग क्रिकेट असोसिएशनचे सदस्य संदीप जोशी, रोशन पंडित, उज्ज्वल भविष्य समन्वयक राजन पाटील व कर्मचारी उपस्थित होते. ग्रंथालयातील पुस्तके, ग्रंथ यांचा संदर्भ घेऊन विविध लेखन केल्याचे ज्येष्ठ साहित्यिक रमेश धनावडे यांनी सांगितले. त्याचबरोबर प्रत्येकाने ग्रंथालयाचे सदस्य होऊन पुस्तक वाचण्याचा छंद जोपासला पाहिजे असे अध्यक्षीय भाषणात सांगितले. वाचनाची आवड निर्माण होण्याकरिता प्रत्येक तरुण विद्यार्थ्यांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ग्रंथालयाचा उपयोग करावा. मोबाईलचा वापर कमी करून ग्रंथालयातील पुस्तके वाचून ज्ञान वाढवून घेणे खूप महत्त्वाचे आहे असे ज्येष्ठ समाजसेविका जीविता पाटील यांनी सांगितले.
तसं आमच्या साहित्य साहित्यिकाचे थोडी साहित्य लिहिण्याची आवड आहे, त्याच्यामुळे आपल्या तोंडावर बऱ्याचशा लेखकांची नावं जर आम्हाला विचारली तर आम्ही पटापट सांगू शकतो. का तर कुठेतरी आम्ही वाचनाच्या आहारी गेलेलो. वाचण्याचं व्यसन जे आहे ना ते आपल्या मुलांना लावलं पाहिजे. मग त्यासाठी आपण कुठेतरी मुलांना मुलांचा फावला वेळ, जसं की आता मे महिन्यात सुट्टी असते, मग त्या मे महिन्यात मुलांना कुठे द्यायचं, तर एखाद्या ग्रंथालयाचं त्याला सदस्य करायचं आणि ग्रंथालयामधला मेंबर करून त्याला वाचनाची सवय लावली पाहिजे. आणि हे काम करत असताना अडचणी येतील, पण तुम्हाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देईन त्यासाठी. कारण आमचे ज्येष्ठ कवी सुरेश भट यांची एक कविता आहे, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. हे सामर्थ्य नाशिवंत आहे का? नाही.
Janoday करिता अमुलकुमार जैन, अलिबाग.